नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ओयासिस करिअर पॉईंटच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत दोन हजार पंचवीसमध्ये जी तिसरी शिक्षक अभियोग्यता परीक्षा होणार आहे, या परीक्षेसाठी अत्यंत महत्त्वाचा असणारा विषय म्हणजे मराठी भाषा. मराठी भाषेवर आधारित आपण अगदी I B P S पॅटर्नप्रमाणे काही सराव प्रश्नांवर चर्चा करणार आहोत. तर अधिक वेळ न घेता लगेच आपण ते प्रश्न पाहूयात.
प्रश्न एकतीस नंबर. या अगोदर आपण दोन भाग बनवले, त्यामध्ये पंधरा पंधरा प्रश्न पाहिलेत. वैधव्य प्राप्त होणे यासाठी योग्य अर्थाचे वाक्प्रचार निवडा. असे होणे, कपाळ फुटणे, कपाळ पांढरे होणे. आता वैधव्य प्राप्त होणे म्हणजेच पतीचे निधन होणे. तर जेव्हा पतीचे निधन होते तेव्हा आपण म्हणतो की वैधव्य प्राप्त झालं. त्याचबरोबर गावाकडे जे वाक्प्रचार प्रचलित आहे ज्यामध्ये असे होणे बरोबर आहे, कपाळ फुटणे, बांगड्या फुटणे बरोबर, कपाळ पांढरे होणे बरोबर. आता कुंकू किंवा टिकली लावता येणार नाही. म्हणजेच काय, वैधव्य प्राप्त होणे यासाठी हे सर्व वाक्प्रचार समानार्थी आहेत. म्हणून आपलं उत्तर झालं पर्याय क्रमांक चार. सुनील आपली नवीन गाडी अनिलला दाखवत होता. अनिल पटकन म्हणाला, हल्ली रस्त्यावर गाड्यांचे अपघात फार होतात, तू गाडी घ्यायला नको होतीस. हे म्हणजे असे झाले की, आता सुनीलला आनंद होता, आपली नवीन गाडी आहे, आपल्या मित्रा अनिलला दाखवावी. पण तो गाडी दाखवणार तर अनिल काय म्हणतोय की लगेच गाड्यांचे अपघात होतात. यासाठी एक म्हण आहे, कोणती बघा, आग सोमेश्वरी बंब रामेश्वरी म्हणजे नाही. याचा अर्थ काय आहे, दुखणं एका ठिकाणी विलास दुसऱ्या ठिकाणी. शुभ बोलणाऱ्या तर म्हणे मांडवाला आग लागली, बरोबर आहे. म्हणजे कधीही अशुभ बोलणारे व्यक्ती अशा या अर्थाची म्हण होती. हे मन जाणे पापा ज्याचे कृत्य त्याला माहीत, नवरा मरो नवरी उपद्दल उपाध्याला दक्षिणेची जरुरी, हे काही नाही आहे, बरोबर. म्हणजे आपलं उत्तर झालं तर पर्याय क्रमांक दोन. पुढे आहे अयोग्य पर्याय निवडायचा आहे. तक्षक, दुसऱ्याचे रक्षण करणारी व्यक्ती. नाही ना, दुसऱ्याचे रक्षण करणारी व्यक्ती म्हणजे रक्षक. तक्षक म्हणजे काय, घातकी मनुष्य. मग हेच आपलं उत्तर, हेच अयोग्य आहे. बाकीचे पर्याय बघू. बकासूर, भरपूर खाणारा किंवा खादाड व्यक्ती, बरोबर. विजिगीषी, जिंकण्याची दुर्दम्य इच्छा असणारी व्यक्ती, बरोबर. युयुत्सू, लढायची इच्छा असणारी व्यक्ती, बरोबर.
<clears throat> क्रमानुसार वाक्य लावायचे आपला. थोर साहित्यिक होते, भावविश्व संस्कारित करणारे साने गुरुजी हे आबालवृद्धांचे. आता बघा, थोर साहित्यिक होते हे तर शेवटी येणार, म्हणजे इथे किंवा इथे, म्हणजे चार आणि एक तर कटला, बरोबर आहे. चार आणि एक पर्याय तर काटला ना, कारण की होते शेवटी येईल. मग आता कसं बघा, आता राहिलेल्या पर्यायामध्ये आपण बघू. सुरुवात होईल साने गुरुजी हे, इथे साने गुरुजी हे आबालवृद्धांचे, आबालवृद्धांचे भावविश्व संस्कारित करणारे थोर साहित्यिक होते. म्हणजे वाक्यक्रमानुसार अर्थपूर्ण बनवायचे होते. प्रश्न आहे बघा, चाल या शब्दाचे विविध अर्थ दर्शवणारा योग्य पर्याय कोणता? चाल, चाळणे, पळणे, पैंजण नाही, पैंजण गती, चाळणे नाही, हल्ला, हल्ला होऊ शकतं, गती बरोबर आहे, चाळ नाही. म्हणजे उत्तर झालं ऑप्शन चार. चाल म्हणजे गती, बरोबर आहे, तो चाल करून आला म्हणजे हल्ला झाला. चाल म्हणजे आपण म्हणतो चालीरीती पद्धती, चाल म्हणजे चालण्याची गती, बरोबर आहे. म्हणजे आपलं चार उत्तर बरोबर होणार आहे. <clears throat> पुढे आहे कपोत, समानार्थी शब्द ओळखा. कपोत म्हणजे काय आपल्या सर्वांना माहिती आहे, कपोत म्हणजे कबूतर, पर्याय दोन. नेक्स्ट आहे की गणेशोत्सव या शब्दाचा योग्य संधी विग्रह ओळखा. याच्यामध्ये एकाधिक दोन संधी विग्रह आहे. एक आहे गणेश, ग ने श, पहिले याला तोडा, गण प्लस ईश, मग यामध्ये काय आहे अ प्लस ई, बरोबर आहे, अ प्लस ई या दोघांचा होतो ये, मग झाला गणेश, स्वरसंधीचं उदाहरण आहे. <clears throat> आणि उत्सव यामध्ये शो, मग शो कसा बनला गणेश प्लस उत्सव, मग श मध्ये काय आहे श प्लस अ प्लस उ, तर या दोघांचा होतो ओ. म्हणजे याच्यामध्ये कोणती संधी आहे स्वरसंधी आहे. गण प्लस ईश प्लस उत्सव, गणेशोत्सव. आता बघा इथे, इथे आहे अ प्लस हा ई, या दोघांचा झाला ए. आता या श मध्ये आहे अ, हा आला त्यामध्ये उ, हे झालं ओ, मग गणेशोत्सव, पर्याय क्रमांक तीन आपलं उत्तर होणार आहे. नेक्स्ट आहे शुद्ध शब्द ओळखा. तर आशीर्वाद शब्द, शची विलांटी दीर्घ आणि व वर रफार, आशीर्वाद, पर्याय क्रमांक चार. <clears throat> वारुड परिसरात धर्माबाबा दानशूर म्हणून प्रसिद्ध होते, परंतु त्यांच्या पोटी मात्र मुरलीधर हा अत्यंत मूर्ख असा मुलगा जन्माला आला. या वाक्यातील अधोरेखित केलेल्या शब्दासाठी पुढे दिलेल्या पर्यायातून योग्य त्या अलंकारिक शब्दाचा अचूक पर्याय निवडा. अत्यंत मूर्ख असा, त्याला आपण काय म्हणतो? अकलेचा खंदक, म्हणजे अत्यंत मूर्ख. गाजर पारखी पारख नसलेला, गुळाचा गणपती कर्तृत्वहीन मनुष्य आणि कर्णाचा अवतार दानशूर मनुष्य. <clears throat> मध्यम पदलोपी समासाचे उदाहरण ओळखा. मध्यम पदलोपी म्हणजे काय, की ज्याचे मधल्या पदाचा लोप झालेला असतो, विग्रह करताना ते मधले पद त्यामध्ये ॲड करावे लागते. आपण बघू, आई वडील कौरव पांडव, नाही ना, हे इतरेतर द्वंद्व आहेत. चहा पाणी भाजीपाला समाहार द्वंद्व, बरे वाईट खरे खोटे वैकल्पिक द्वंद्व, हे तिन्ही द्वंद्व समासाचे उदाहरण आहे. आपलं उत्तर झालं पर्याय चार. बटाटे भात पुरणपोळी, बटाटे भात बटाटे घालून केलेला भात, पुरणपोळी पुरण घालून केलेली पोळी. पुढचा प्रश्न पाहूयात आपण. खालील शब्दसमूहांमध्ये चुकीचा पर्याय ओळखा. केसांची बट, केसांची बट असते का? तर बरोबर आहे. गुरांचा कळप असतो का? बरोबर आहे. गवताची मुळी नाही, गवताची असते पेंढी आणि ऊसाची असते मुळी, म्हणजे आपलं तीन हे उत्तर आहे. प्रश्नपत्रिकाचा संच बरोबर आहे. गुणदर्शक विशेषणाचे उदाहरण ओळखा. गडद अंधारात सुद्धा प्रकाशबिंदू दिसला. अंधार कसा आहे? गडद, गुण झाला, हेच झालं आपलं उत्तर. बाकीचे पर्याय बघू. गावाला जाताना पैसे जवळ असावेत, नवऱ्याशी आपण स्वतःहून बोलायचे नाही असे तिने ठरवले, हे फुलवेडे घेऊनच माई सासरी गेल्या, यामध्ये नाही. चला पुढे बघूयात. खालीलपैकी कोणता शब्द परस्परांचे विरुद्धार्थी शब्द या अर्थाने आलेला आहे? जमा खर्च बरोबर, सगळे सोयरे नाही, सगळे सोयरे म्हणजे नातेवाईक, तेजी मंदी बरोबर, हारजीत बरोबर, म्हणजे ए सी डी हे आपलं उत्तर होणार आहे. भजन करा सावकाश तुका झालासे कळस. सावकाश हे काय आहे? तर सावकाश म्हणजे कसं? रीतिवाचक क्रियाविशेषण, ज्यामध्ये बघा जपून, गटागटा, खरोखर, पटकन, चमचम, बदाबदा, खटपटप हे झाले रीतिवाचक. गतिदर्शकमध्ये काय येईल? इकडून तिकडून, दूर लांब, वरून मागून, तिथून. स्थितिदर्शकमध्ये काय येईल? जिथे तिथे, वर खाली, अलीकडे पलीकडे, मागे पुढे. कालवाचकमध्ये काय येईल बघा, काल, दररोज, पूर्वी, वारंवार, सदा, सर्वदा, बरोबर आहे, याप्रमाणे.
कर्तरी प्रयोगात कोण आपली हुकूमत चालवतो? तर कर्तरी प्रयोगात कर्ता, कर्मणी प्रयोगात कर्म आणि भावे प्रयोगात कर्ता पण नाही आणि कर्म पण नाही. बघा, दोन हजार सतराला टी ए आय टीचे जे पेपर झाले होते त्याचे जवळपास एकतीस पेपर उपलब्ध आहेत. त्यापैकी जवळपास दहा ते बारा पेपरमधील मराठीवर आपण स्वतंत्र व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलला बनवलेले आहेत, त्याचाही तुम्हाला निश्चित फायदा होईल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करा. त्याचबरोबर ओएसिस करिअर पॉईंटचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.